नमस्कार. आध्यात्मिक ऊर्जा आणि सामुदायिक एकजुटीने भारलेल्या एका पवित्र सोहळ्याची आज आपण सांगता अनुभवत आहोत. Karmala नगरीमध्ये श्री संत शिरोमणी नामदेव महाराज आणि त्यांच्या परिवाराच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त आयोजित सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याची सांगता मंगळवार बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत ह भ प बळीराम महाराज वायकर, राव पाडळी यांच्या मधुर काल्याच्या कीर्तनाने झाली. महाराजांच्या वाणीतून संत नामदेवांच्या शिकवणीचा महिमा ऐकून उपस्थित सर्व भाविक भक्तिरसात नाहून निघाले. या पवित्र प्रसंगी श्री संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाच्या solapur जिल्ह्यातील Karmala तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याला मिळालेली ही पोचपावती खरोखरच कौतुकास्पद होती. यानंतर संत नामदेव महाराजांच्या प्रतिमेची शहराच्या प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठलच्या गजराने संपूर्ण करमाळ्या दुमदुमून गेला होता. या दिंडी मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय होता, जो या सोहळ्याचे एक विशेष आकर्षण ठरला. त्यांच्या उत्साहाने आणि भक्तीने वातावरणात एक वेगळीच चैतन्यमय ऊर्जा संचारली होती. मिरवणुकीनंतर श्री खोलेश्वर महादेव मंदिरासमोरील माननीय जयवंतराव नामदेवरावजी जगताप सभागृहात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री रामचंद्र बोधे आणि श्री रवींद्र बोधे परिवार यांच्या वतीने हा mahaprasad लाखो भाविकांना वाटण्यात आला. या सोहळ्यातील एक हृदयस्पर्शी क्षण म्हणजे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर ते Karmala एस टी प्रवासात घडलेल्या एका प्रसंगाचा सत्कार. शिंपी समाजातील चिमुकला ची देवांश रुपाली सागर वडे याच्या प्रसंगावधानामुळे एक मोठा अनर्थ टळला. एसटीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे लक्षात येताच या धाडसी चिमुकल्याने "ड्रायव्हर काका, गाडीला आग लागली आहे" असे ओरडून ड्रायव्हरला सावध केले. त्याच्या या सतर्कतेमुळे कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. शिंपी समाजातर्फे या धाडसी देवांशचा गौरव करण्यात आला. हा क्षण खरोखरच प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारा आणि त्याला सलाम करणारा होता. तसेच कैलासवासी अजिनाथ रंगनाथ गाठे यांच्या स्मरणार्थ दोन हजार सव्वीसचा श्री संत नामदेव महाराज आणि परिवारांच्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करणारे श्री प्रशांत गाठे आणि श्री प्रवीण गाठे यांचाही समाजातर्फे सत्कार करण्यात आला. ही परोपकारी वृत्ती खरोखरच आदर्श आहे.
कीर्तन आणि महाप्रसादाचा लाभ सर्व समाज बांधवांनी घेतला. या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी सर्व Shimpi Samaj बांधवांनी अतोनात परिश्रम घेतले. अशा प्रकारे श्री संत नामदेव महाराज आणि परिवाराचा सहाशे पंच्याहत्तरावा संजीवनी समाधी सोहळा एक अविस्मरणीय सोहळा ठरला. या पवित्र सोहळ्याचा भाग बनलेल्या आणि समाजाच्या एकोप्याचे प्रतीक ठरलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. भेटूया पुढच्या वर्षी पुन्हा याच उत्साहात.